आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप I hospital Miraj संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरमध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. संपर्क क्रमांक 9850849315, 8408803536 आणि 02367233933. काजू शेतकऱ्यांना हमीभाव मिळेल तेव्हा मिळेल, परंतु तातडीचा दिलासा म्हणून अनुदान या रूपानं 1.5 लाख काजू शेतकऱ्यांना किलो मागे 10 रुपये देण्यात येणार आहेत. 2000 किलोपर्यंत 300 कोटी देण्याचं सरकारनं मान्य केल्याची माहिती प्रमोद जठार यांनी दिली आहे.
अजूनही काही लोकांचा समज गैरसमज असू शकतो की हे नक्की काय झालं. तर 2-3 गोष्टी होत्या. एक तर काजू बी शेतकऱ्यांना हमीभाव मिळावा अशा प्रकारची काही मागणी अनेक वर्षाची लोकांची पेंडिंग होती. त्यानंतर ती आली मागणी भावांतरप्रमाणे आम्हीच मागणी केली होती की गोव्याच्या धर्तीवर देण्यात. आता या सगळ्या गेल्या 1.5-2 महिन्याच्या आमच्या पाठपुरा राजनभाई तेली, मी, आमदार नितेश राणेजी, पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण, आम्ही सगळे अब्दुल सत्तार जे मंत्री आहेत त्या मंत्र्यांकडे आम्ही ह्या गेल्या 1.5-2 महिना पाठपुरावा करतोय, सरकारी दरबारीत प्रशासनाकडनं माहिती घेतोय. आणि मग आमच्या लक्षात आलं की केंद्र सरकारच्या हमीभाव यादीमध्ये ते फळपीक असल्यामुळे त्याला अडचण येते, जे रेग्युलर इसेन्शियल पीक नसल्यामुळे त्याला अडचण येते आणि गोव्याच्या धर्तीवर असलेली जी काजूची खरेदी यंत्रणा आहे ती आपल्याकडे नसल्यामुळे आपल्याला ते देण्यात पण दिरंगाई निर्माण होते. मग याच्यातला मध्यम मार्ग काय करावा, तर 1.5 लाख शेतकरी जे आहेत सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि कोल्हापूरच्या काही भागात, या लोकांना तातडीचा दिलासा म्हणून किमान अनुदान या स्वरूपामध्ये या निवडणुकीपूर्वी काहीतरी पोचलं पाहिजे म्हणून कॅबिनेटमध्ये एक निर्णय आम्ही सगळ्यांनी आग्रहाने त्यांना घ्यायला लावला की जेव्हा तुम्ही हमीभावाच्या यादीत जाल तेव्हा द्याल, तुम्ही खरेदी यंत्रणा उभी कराल तेव्हा कराल, पण आम्हाला तातडीची मदत म्हणून आम्हाला हवीच आहे. या दृष्टीने किलो मागे 10 रुपये म्हणजे साधारणतः 2 टनापर्यंत म्हणजे 2000 किलोपर्यंत म्हणजे 20,000 रुपये सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि कोल्हापूरच्या भागातल्या 1.5 लाख शेतकऱ्यांना जवळजवळ 300 कोटी रुपये या सरकारने देण्याचे मान्य केलं. कॅबिनेटमध्ये निर्णय झाला आणि परवा रत्नागिरीमध्ये माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रभाई फडणवीस आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण तसेच पलीकडच्या जिल्ह्याचे पालकमंत्री उदयजी सामंत हे सगळे उपस्थित असताना फडणवीस साहेबांनी त्याचं जाहीर केलं आणि 300 कोटीपर्यंत शेतकऱ्यांना हा तातडीची मदत म्हणून एक दिलासा रक्कम म्हणून अनुदान, जेव्हा भावांतर होईल, जेव्हा काही हमी भाव मिळेल, ज्या काही लॉंग टर्ममधल्या गोष्टी आहेत तेव्हा मिळतील त्या मिळतील, त्याच्यासाठी प्रयत्न लोक करतील, पण तातडीचा दिलासा म्हणून आपण सरकारकडनं 300 कोटी रुपये या शेतकरी जे काजूबी शेतकरी आहेत त्यांच्यासाठी मिळवण्यासाठी माझं सरकार, माझे सगळे सहकारी यशस्वी झाले आणि शेतकऱ्यांपर्यंत पुढील 2 महिन्यामध्ये पणन आणि सहकार खात्याच्या माध्यमातून ॲग्रिकल्चर आणि या सगळ्याच खात्यांच्या एकूण सहकार्याने ते पोचतील 2 महिन्यामध्ये असा आम्हाला विश्वास आहे. त्याचा DR पण सगळे लवकरच आपल्यापर्यंत पोचतील. तर अशा या सगळ्या गोष्टी आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत पोचवाव्यात एवढ्यासाठी आम्ही तुमच्याकडे आलो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.